नाशिक रोड येथील नवले कॉलनी रोड च्या बाजूला असलेल्या प्रेतच्या मैदानावर एका युवकाचा दगड डोक्यात टाकून ठार केल्याची घटना घडली आहे. या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सिन्नर फाटा स्टेशनवाडी येथील अजय शंकर भंडारी वय वर्ष चोवीस असे ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. याबाबत त्याचा भाऊ यांनी सांगितले, काल छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत असताना पुतळ्यासमोरील नवले कॉलनी रोडच्या बाजूला असलेल्या प्रेतच्या मैदानावर अजय भंडारी याचा मृतदेह आढळून आला. पोलिसांना माहिती समजताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाच्या बाजूला दोन दगड मिळून आले असून धारदार शस्त्राने त्याच्या बोटावर, हातावर वार असल्याचे दिसून आले आहे. रस्त्यावर त्याची ऍक्टिवा क्रमांक एम एच पंधरा जी वाय ऐंशी सत्तावन्न मिळून आली. सिन्नर फाटा रेल्वे स्थानकावर पार्किंगवर काम करणारा अजय भंडारी हा रात्री शिवजन्मोत्सवाच्या मिरवणुकीत नाचला व रात्री दीड वाजेला आईशी बोलला असल्याचे समजले आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.